नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर पाहू शकता तुम्ही, आपला हा जंगल आहे मित्रांनो. पाहू शकता ते कसे मोठे मोठे झाड झाले आहे, एकदम काटेरी झाड आहे मित्रांनो. तर काही आता जवळजवळ 5-6 वर्ष झाले झाडं लागवड करून. तर अशा पद्धतीने झाडं झालेले मित्रांनो. आणि अशा पद्धतीने खूप गवत पण आहे, असं गवत आहे आणि असे झाडं लागवड केलेली आहेत. जवळजवळ 5 ते 6 वर्ष झाले झाडांना लागवड करून. असं डोंगर डोंगर आहे आपला, पाहू शकता एवढं उंच असं डोंगर आहे. इकडे कडेला पण आहेत झाडं, मोठे मोठे झाडं आहेत मित्रांनो. आणि हा बांबूचा झाड आहे. पाऊस असे मोठे मोठे झाडं झाले मित्रांनो. तर खूप छान पद्धतीने असं झाडं झालेले आहे मित्रांनो. तर असं डोंगर, पूर्ण डोंगरला आहे, त्याच्यावर पूर्ण झाडं लागवड केलेली आहे. ते गेल्या 5-6 वर्ष झाले मित्रांनो. अशा पद्धतीने झाडं झाडं दिसत आहे. म्हणून निसर्ग हा झाड हा पाहिजे. झाडापासून आपल्याला खूप काही मिळतो मित्रांनो. झाडापासून आपल्याला ऑक्सिजन मिळतो. ऑक्सिजन मिळणं हा खूप गरजेचा असतो आपल्याला. म्हणून झाडं हे तोडले नाही गेले नाही पाहिजे जास्त, जेणेकरून झाडं जास्तीत जास्त लागवड केले गेले पाहिजे, जेणेकरून आपल्याला ऑक्सिजनची कमी होणार नाही मित्रांनो. म्हणून झाडं असं लागवड केलेलं पाहिजे. तर आपल्या शेतामध्ये पण भरपूर झाडं आहेत मित्रांनो. हे मात्र आपला हा गावाचा डोंगर आहे. गावाजवळ ते पण भरपूर झाडं लागवड केलेले आहे वेगवेगळ्या प्रकारचे. त्याच्यात असं मोठे मोठे काही झाडं झालेले आहे मित्रांनो. हा बांबूचा झाड आहे असं मोठा, हा एकदम काटेरी झाड आहे. हे त्याला खूप काटे असतात, त्याला कोणी तोडू शकत नाही, एवढं फिट असतो आणि त्याच्यामध्ये कोणी जाऊ शकत नाही. ते एवढं काटेरी झाड आहे मित्रांनो, तर त्याच्यात कोणी जाऊ शकत नाही, तोडू शकत नाही, त्याची हिंमत नाही त्याच्यात तोडायला. असे खतरनाक झाड आहेत ते. त्याचे काटे एवढे खतरनाक असताना मित्रांनो, तर तुम्हाला काटे दाखवतो तो पाहू का, काटे असे खतरनाक आहे ना मित्रांनो, जर आता पकडायला गेलो ना आपण, हातातून डायरेक्ट बसून दिला, असं खतरनाक काटे पाहू शकता. असे काट्याचे झाड आहे मित्रांनो. तर त्याच्याला खूप एवढे जबरदस्त काटे असतात, त्याला कोणी तोडू शकत नाही, एवढे काटे असतात मित्रांनो. आणि असं काटेरी झाडं पाहिजेलच, म्हणजे जेणेकरून म्हणजे कोणी वृक्ष तोडलं जाणार नाही, झाडं तोडले जाणार नाही मित्रांनो. असे पाहिजे झाड मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्या गावाजवळचा डोंगरवरती झाडं आहे मस्तपैकी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.